Yayati(भाग २). चला तर मग सुरू करूया ययातीच्या जगाचा प्रवास. काळ्याकुट्ट ढगांनी झळकून गेलेल्या आभाळातून मंद चांदणे झिरपावे तशा वाटतात त्या. तथापि त्या वेळची एक आठवण माझ्या मनात अगदी घर करून राहिली आहे. जखमेचा वर्ण राहतो ना, तशी ती आहे. त्या आठवणीचा अर्थ परवा परवापर्यंत मला कळला नव्हता. पण आता आयुष्याच्या आरंभी ज्यात काही अर्थ नाही असे वाटते, त्यातच खोल अर्थ भरलेला आहे असे आयुष्याच्या शेवटी आढळून येते. माझ्या आईची एक दासी होती, कलिका. कलिका तिचे नाव. मला सुद्धा ती फार आवडे. अधूनमधून स्वप्नात सुद्धा दिसे. का ते मात्र काही कळत नसे. मी जी आठवण सांगतोय त्यावेळी फार तर 6 वर्षाचा असेन मी. खेळता खेळता कलिकेने मला धरले, अगदी घट्ट पोटाशी धरले. मी तिच्या मिठीतून सुटण्याची धडपड करू लागलो. तिने आपल्या बाहूचा विळखा अधिकच घट्ट केला होता. तिला कडकडून चावावे नि कशी झाली असे म्हणून टाळ्या पिटत निसटून जावे असे माझ्या मनात आले. इतक्यात आपल्या छातीशी माझे मस्तक दाबून धरीत ती म्हणाली, अलीकडं फार अवखळ झालात हं युवराज. तानेपणी दूध पिताना कलिका हवी होती तुम्हाला. तेव्हा कसे देवासारखे पडून राहत होता माझ्या खांद्यावर, आणि आता? मी चकित होऊन प्रश्न केला, मी तुझं दूध पित होतो? कलिकेने हसत मान हलवली. पलीकडेच तिची मुलगी अलका उभी होती, माझ्याच वयाची. तिच्याकडे बोट दाखवीत कलिका म्हणाली, या पोटच्या पुरीला वरचं दूध घातलं मी, नि तुम्हाला ते सारं विसरला वाटतं. मी अधिकच अस्वस्थ झालो. मी तिला विचारले, लहान मूल आईचं दूध पितात ना? हो. तू माझी आई आहेस? इकडे तिकडे भयभीत दृष्टीनं पाहत ती हळूच म्हणाली, असं भलतसलतं बोलू नये युवराज. धुमसणाऱ्या यज्ञकुंडात नुसता धूर निघत राहावा तशी माझ्या बालमनाची स्थिती झाली. मी हस्तिनापूरचा राजपुत्र होतो, युवराज होतो. मग तानेपणी मी एका शूद्रदासीचे दूध का प्यायलो? आईने आपले दूध मला का पाजले नाही? कलिकेचे दूध मी प्यायलो आहे, मग तिला मी आई का म्हणून हाक मारू नये? ही कल्पना सुचताच माझ्या बालमनावर दडपण दूर झाले. मी कलिकेला मिठी मारून म्हणालो, आजपासून मी तुला आई म्हणणार.
माझ्या तोंडावर हात ठेवीत ती म्हणाली, युवराज, महाराणी आपल्या आई आहेत. त्यांची सर मला कशी येईल? मी त्यांच्या पायाची धूळ आहे. मी चिडून प्रश्न केला, मग आईने मला आपलं दूध का पाजलं नाही? कलिका स्तब्ध झाली. मी रागारागाने ओरडलो, तिने मला आपलं दूध का पाजलं नाही? सशाच्या डोळ्यांनी आजूबाजूला पाहत कलिका माझ्या कानात कुजबुजली, मूल अंगावर पाजलं की बायकांचं रूप कोमेजून जातं म्हणे. कलिकेच्या त्या उद्गाराचा त्यावेळी मला नीटसा अर्थ कळला नाही. पण एक गोष्ट मात्र माझ्या अगदी जिव्हारी लागून राहिली. माझ्या हक्काचे काहीतरी माझ्यापासून हिरावून घेतले गेले होते. मला एका मोठ्या सुखाला वंचित केले होते. आणि ते कुणी? तर प्रत्यक्ष जन्मदात्या आईने. नि ते कशासाठी? तर आपले रूप टिकावे म्हणून. आईसुद्धा इतकी स्वार्थी असते? छे, आईचे माझ्यावर प्रेम नाही. तिचे प्रेम आहे स्वतःच्या सौंदर्यावर. जाणून बुजून मी आईवर पहिल्यांदा रागवलो. तो त्या दिवशी दिवसभर मी तिच्याशी अबोल धरला. रात्री माझ्या मंचकापाशी येऊन तिने बाळराजा येऊ अशा कितीतरी हाका मारल्या. मग माझ्या मस्तकावरून तिने हळूवार हात फिरवला. त्या स्पर्शात प्राजक्ताच्या फुलांचा नाजूकपणा होता. मी थोडासा विरघळलो, पण मुकाच राहिलो. मी डोळे उघडले नाहीत. माझे चिडलेले मन म्हणत होते, मोठ्या मोठ्या ऋषींसारखी श्राप द्यायची शक्ती माझ्या अंगी हवी होती, म्हणजे आईची तत्काल शीळ करून टाकली असती मी. शब्दापेक्षा स्पर्श अधिक बोलका असतो, पण त्याला काही माणसांच्या काळजाला हात घालता येत नाही. ते काम अश्रूंनाच साधते. माझ्या गालावर ऊन आसवे पडताच मी डोळे उघडले. आईला रडताना कधीच पाहिले नव्हते मी. माझे बालमन गडबडून गेले. तिच्या गळ्याला मिठी मारून गालाला गाल घाशीत मी विचारले, आई काय झालं तुला? ती काहीच बोलेना. मला पोटाशी घट्ट धरून माझे केस कुरवाळीत आणि आसवे गाळीत ती मंचकावर तशीच बसून राहिली. माझ्या गळ्याची शपथ आहे तुला, असे शेवटी मी म्हटले. थरथर कापणाऱ्या हातांनी माझे मुख तिने वर उचलले. पाणावलेल्या डोळ्यांनी माझ्याकडे पाहत ती सद्गदित स्वराने म्हणाली, माझं दुःख कसं सांगू तुला ते बाळा? बाबा तुझ्यावर रागवले? अहं, बाबांना बरं वाटत नाही? छे, तुझा आवडता मोर महालातून कुठं उडून गेला? त्या मोराची नाही मला काळजी. मग? माझा दुसरा मोर केव्हा कुठे उडून जाईल. दुसरा मोर? कुठं आहे तो?
हा असा उद्गार काढून तिने मला घट्ट, अगदी घट्ट पोटाशी धरले. फुलांचा वास घेताना मी असेच करीत असे. कितीही वास घेतला तरी माझे समाधान होत नसे. त्या फुलांचा चोळामोळा करून त्यातला सारा नि सारा सुगंध एका क्षणात आपल्याकडे ओढून घ्यावा असे माझ्या मनात येई. आई आता तेच करत होती. मी तिचे फूल झालो होतो. तिच्या त्या मिठीत माझे अंग दुखू लागले, पण मन मात्र सुखावले. तिच्या डोळ्यातले पाणी बोटाने निपटीत मी म्हटले, नाही, मी तुला सोडून कुठेही जाणार नाही आई. कधी कधी. बालपण एकच काळ जाणते, वर्तमान काळ. मी मोठ्या उत्साहाने उद्गारलो, कधी कधी मी तुला सोडून जाणार नाही. ही भीती तिला का वाटावी हे मला कळेना. मी पुन्हा पुन्हा खोदून तिला विचारू लागलो. शेवटी ती म्हणाली, आज दिवसभर तू माझ्यावर रुसला आहेस. एक शब्दसुद्धा बोलला नाहीस तू माझ्याशी. बागेत फिरायला चल म्हणून संध्याकाळी मी तुझा हात धरला, तो झिडकारून दिलास तू. माझ्याकडे असे डोळे वटारून पाहिलेस. आता तू जागा होतास, पण माझ्या हाकांना ओ दिली नाही. माझ्यावर का रागावला आहेस तू? येऊ, आईबापांची दुःख मुलांना कधीच कळत नाही. पण तू मला एक भिक्षा घाल, तू तरी त्याच्यासारखा करू नकोस. त्याच्यासारखा? तो कोण? लहानपणी राक्षसांच्या कथा ऐकताना पुढे काय झालं असे मी मोठ्या अधीरपणे विचारीत असे. त्याच उत्सुकतेने मी आईला प्रश्न केला, तो कोण? महालात आई आणि मी, दुसरं कोणीही नव्हतं. दाराबाहेर दासी झोपली असावी. कोपऱ्यातल्या सोन्याच्या समईतील ज्योतीसुद्धा पेंगुळली होती. असे असूनही आई चोहीकडे कातर दृष्टीने का पाहत होती ते मला कळेना. ती हळूच उठली, दरवाजा लोटून परत आली. मग माझे मस्तक मांडीवर घेऊन ते थोपटीत मृद कंपित स्वरात ती म्हणाली, येऊ, तू खूप मोठा झाल्यावर हे सांगणार होते मी तुला, पण आज तू माझ्यावर रुसलास, उद्या रागावशील, परवा डोक्यात राग घालून निघून जाशील, तो गेला तसा. म्हणून. तो? तो कोण? तुझा थोरला भाऊ. मला भाऊ आहे? आहे बाळा. थोरला भाऊ आहे? होय. कुठे आहे तो? देव जाणे. जिथे असेल तिथे देवाने त्याला सुखी ठेवावे एवढी प्रत्येक दिवशी मी प्रार्थना करते.
अगदी लहानपणी अलकेसारखी अनेक मुले राजवाड्यात माझ्याबरोबर खेळत असत. किंचित मोठा झाल्यावर अमात्य, सेनापती, राजकवी, कोशापाल इत्यादिकांच्या मुलांशी मी खेळू लागलो. पण राजवाड्यात माझ्या बरोबरीचे असे कुणी नाही याचे राहून राहून मला दुःख वाटे. बागेतील फुलझाडे तुडवीत फुलपाखरांचा पाठलाग करायचा धीरही त्यांना होत नसे. आपला थोरला भाऊ इथे असता तर असल्या साऱ्या खेळांचे सुख कसे द्विगुणित झाले असते, हा विचार करण्यात मी दंग होऊन जाई. बालपण किती सरळ, किती निर्मळ, किती एकमार्गी असते. तो भाऊ केवढा होता हे काही आईला विचारायचे मला सुचले नाही. तो इथे असता तर बाबांच्या मागून राज्यावर तोच बसला असता. आपल्याला साधा राजपुत्र म्हणूनच सारा जन्म काढावा लागला असता. असा मत्सराचा विचारही त्यावेळी माझ्या मनाला शिवला नाही. मला माझा तो थोरला भाऊ हवा होता. खेळायला आणि भांडायला सुद्धा मला हवा होता तो. तो कुठे आहे? काय करतो? आईला भेटायला तो का येत नाही? मधमाशांचे मोहळ उठावे तसा असल्या अनेक प्रश्नांनी माझ्या मनाला दंश करायला सुरुवात केली. मी भीत भीत आईला विचारले, त्याचं नाव काय? यती. किती दिवस झाले त्याला जाऊन? तू व्हायच्या आधी वर्ष दीड वर्ष तो निघून गेला. अगदी एकटा निघून गेला. हे शब्द उच्चारताना आईचा स्वर अतिशय व्याकुळ झाला असावा, पण ते काही माझ्या लक्षात आले नाही. अगदी एकटा निघून गेला तो, या तिच्या शब्दांनी यती अतिशय धीट असला पाहिजे हा एकच भाव माझ्या मनात निर्माण झाला. मी आईला विचारले, तुला न सांगता गेला तो? तिने नुसती मान हलवली. तो गेला त्या दिवसाच्या आठवणीने तिच्या काळजातले शल्य हलवले होते. पण माझे मन आईला न सांगता राजवाड्यातून निघून जाणाऱ्या साहसी यतीसोबत पिंगा घालीत होते. मी पुन्हा आईला प्रश्न केला, तो कोणत्या वेळी गेला? ऐन मध्यरात्री, घनदाट अरण्यात चांगली दीड प्रहर रात्र होईपर्यंत जागी होते मी. त्याची सारखी समजूत घालीत होते. मग माझा डोळा लागला. पहाटे जागे होऊन पाहते, तो यती आपल्या अंथरुणावर नाही. काळोखात सगळीकडे शोधलं त्याला सेवकांनी, पण तो कुठेच सापडला नाही. मी स्वतःशीच म्हणालो, भाऊ असावा तर असा.
लगेच कथेतल्या चमत्कृतीविषयी वाटणारे आकर्षण माझ्या मनात जागे झाले. मी आईला म्हटले, यतीला घेऊन कुठे गेली होतीस तू? एका महर्षीच्या दर्शनाला. लग्न होऊन अनेक वर्ष झाली तरी मला मूल होईना म्हणून आम्ही दोघे त्या ऋषींच्या आश्रमात जाऊन राहिलो होतो. त्याच्या आशीर्वादानेच यती झाला मला. प्रत्येक वर्षी त्याच्या वाढदिवशी मी त्याला त्या ऋषींच्या दर्शनाला घेऊन जात असे. तो निघून गेला तेव्हा मी अशीच परत येत होते. यतीचं मन स्थिर नाही हे मला ठाऊक होतं. तिथंच राहायचा हट्ट धरून बसला होता. त्यामुळे मी त्याच्यावर संतापले. त्याला नाही नाही ते बोलले. वांडखोंडाला गाडीच्या मागे बांधून नेतात ना, तसंच जवळजवळ आश्रमातून ओढून आणलं मी. त्याच्या रुसव्या फुगव्याकडे मी लक्ष दिलं नाही. त्याला काय हवं होतं? काय हवं होतं यतीला? मी उत्सुकतेने मध्येच प्रश्न केला. टप टप टिपे गाळीत ती म्हणाली, अजूनही मला नीट कळले नाही ते. त्याला देवाधर्माचा नाद फार होता. दासी ताजी टपोरी फुलं प्रत्येक दिवशी सकाळी पुढे आणून ठेवीत. पण यतीनं झटून त्यातली काही उचलली नि त्याचा पोटभर वास घेतला असं कधी घडलं नाही. केव्हातरी चार दोन फुलं तो हळू घ्यायचा आणि कुठल्यातरी दगडाचा देव करून त्याला वाहायचा. तो खेळ खेळायचा. ते सुद्धा किती विचित्र होते. समाधी लावून डोळे मिटून बसण्यात किंवा कसली तरी दाढी लावून लुटुपुटीचा ऋषी होण्यात त्याला आनंद वाटे. दोन्ही कुळातलं राजेपण त्याच्या रक्तात उरलं नव्हतं. राजसभेत सशासारखा तो चोहीकडे भीत भीत पाहत राही. पण कोणी योगी, तपस्वी, संन्यासी राजवाड्यात आला की त्याच्याशी मात्र त्याची गट्टी होई. खूप खूप शोध केला त्याचा. पण आभाळातून गळून पडलेली चांदणी कधी कुणाला दिसते का? माझा यतीही तसाच. माझ्या जन्मापूर्वीचे आपले हे दुःख आई शक्य तितक्या शांतपणे मला सांगत होती. पण शेवटच्या क्षणी तिच्या मनाचा बांध फुटला. माझा यतीही तसाच हे शब्द तोंडातून बाहेर पडताच घनदाट अरण्यातील ती किर्र पहाट तिच्या डोळ्यासमोर मूर्तिमंत उभी राहिली असावी. बोलता बोलता ती अडखळली, थांबली, कापू लागली. करुण स्वर आळवणाऱ्या सताराची तार एकदम तुटावी तसा भास झाला मला. क्षणभर तिने माझ्याकडे शून्य दृष्टीने पाहिले. त्या दृष्टीचे भय वाटले मला. लगेच तिने एक मोठा सुस्कार सोडला आणि मला पोटाशी धरून ती स्फुंदून स्फुंदून रडू लागली.
तिचे सांत्वन कसे करावे ते मला कळले नाही. आई, आई असे मी तोंडाने म्हणत होतो आणि तिला बिलगून स्पर्शाने माझे मत व्यक्त करीत होतो. मनाचा कड थोडासा ओसरल्यावर ती म्हणाली, येऊ, यती तुझ्या एवढा होता तेव्हा पहिल्यांदा माझ्यावर रुसला. त्या रुसव्याकडे मी लक्ष दिले नाही. पण आज तुझा रुसवा पाहताच माझ्या काळजाच्या जखमेची खपली उडून गेली. तिच्यातून भरभर रक्त वाहू लागलं. जे कुठेही बोलायचं नाही असं आम्ही दोघांनी ठरवले होते, जे लहानपणी तुझ्या कानावर पडू नये म्हणून आम्ही धडपड करीत होतो, ते तुझ्यापाशी मी बोलून गेले. भीतीमुळे बोलून गेले. तू यतीसारखा एखाद्या दिवशी निघून गेला तर? येऊ, मुलं हे आईच्या डोळ्यातील बाहुली असते रे. मी स्फुंदत म्हणालो, नाही आई, यतीसारखा मी तुला सोडून जाणार नाही. तुला दुःख होईल असं मी काही करणार नाही. मला वचन दे. मी माझा हात तिच्या हातावर ठेवून म्हणालो, आई, मी कधी कधी संन्यासी होणार नाही. अजून ती रात्र माझ्या डोळ्यापुढे उभी आहे, पाषाणातून कोरून काढलेल्या मूर्तीसारखी. इतके उन्हाळे गेले, इतके पावसाळे गेले, पण तिची स्मृती अद्यापही कोमजली नाही. त्या मूर्तीची एक रेषासुद्धा पुसट झालेली नाही. त्या रात्री आईचे आणि माझे जे बोलणे झाले त्यात माझ्या मनाचे रंग किती आहेत आणि ते कुठे कुठे मिसळले आहे हे काही मला आज सांगता येणार नाही. पण एक गोष्ट मात्र निश्चित आहे, त्या एका रात्रीत मी मोठा झालो. स्वप्नाच्या जगातून सत्याच्या जगात आलो. दुःखाशी माझी त्या रात्री पहिली ओळख झाली. ज्या आईच्या साध्या स्पर्शात स्वर्गसुख आहे असे मी मानित होतो, तिला टपटप टिपे गाळताना मी पाहिले. तिला दुःख देणाऱ्या गोष्टींचा नकळत मी द्वेष करू लागलो. त्या रात्री शांत अशी झोप मला लागलीच नाही. मी मधूनमधून दचकून जागा होत होतो. मधूनच मला स्वप्न पडत होती. त्या स्वप्नातले एक आजही मला आठवते. ते आठवले म्हणजे हसू येते. त्या स्वप्नात मी साऱ्या जगाचा राजा झालो होतो. चाबूक हातात घेऊन मी प्रत्येक नगरातून हिंडत होतो. तापसी, संन्यासी, बुवा वगैरे कुणीही दिसला की त्याच्या पाठीवर सपासपा फटके मारीत होतो. एखाद्याच्या पाठीतून रक्ताची चिळकांडी उडाली म्हणजे टाळ्या पिटीत होतो. होय, त्या रात्री मी मोठा झालो. जीवनाचे खरे स्वरूप अंधाराने भरलेल्या त्या रात्रीच्या दोन प्रहरात मला स्पष्ट दिसले. मला थोरला भाऊ होता. तो संन्यासी होण्याकरिता पळून गेला होता. ही गोष्ट सर्वांनी माझ्यापासून लपवून ठेवली होती. ती का?
या लपवालपवीचे कारण काय? की सारीच माणसे एकमेकांशी अशी लपंडाव खेळत असतात? ही जाणीव होईपर्यंत माझे जग फुलांच्या, वाऱ्याच्या किंवा पाण्याच्या जगाहून निराळे नव्हते. सकाळी फुले फुलतात तसा मी झोपेतून जागा होत असे. एखाद्या वेळी वादळ झाले तरी त्याचे मला कधीच भय वाटत नसे. पाण्याप्रमाणे वाऱ्यालाही अधूनमधून आकाडतांडव करण्याची लहर येत असावी असे मला वाटे. झुळझुळ वाहणारे पाणी पाहिले म्हणजे माझ्याप्रमाणे तेही कुठले तरी गाणे स्वतःशीच गुणगुणत आहेत असे माझ्या मनात येई. देवदैत्यांच्या आणि यक्षगंधर्वाच्या गोष्टी मला आवडत, पण ते काही माझ्या नित्याचे जग नव्हते. स्वप्ने आणि फुलपाखरे, फुले आणि चांदण्या, ढग पाहून नाचणारे मोर आणि नाचणारे मोर पाहून गाणारे ढग, उमलणाऱ्या फुलाप्रमाणे हसणारी सकाळ आणि कोमेजणाऱ्या फुलाप्रमाणे भासणारी संध्याकाळ, वसंतातल्या वृक्षवेलीच्या आणि वर्षाऋतूतल्या इंद्रधनुष्याचे रंग, टापांचा टपटप असा आवाज करीत जाणारे घोडे आणि देवळातल्या घनघन वाजणाऱ्या घंटा, नदीकाठची मऊ मऊ वाळू आणि मंचकावरील मऊ मऊ उशी या सर्वांचे मिळून एक सलग जग माझ्या मनात निर्माण झाले होते. त्या रात्रीपर्यंत निसर्ग आणि मनुष्य हे दोघे माझ्या दृष्टीने एकरूप होते. त्या स्वप्नाळू जगातील माझे अनुभव किती गोड होते. एकदा आभाळात ढगांचे इवले इवले पांढरे पुंजके मी पाहिले. माझ्या मनात आले, आमच्या बागेतल्या सशांची आकाशाच्या आरशात ही प्रतिबिंबे पडली आहेत. एकदा उन्हाळ्यात फार उकडत होते. अंगातून घामाच्या धारा वाहत होत्या. त्यावेळी मला खेळायची लहर आली. सेवकांचा डोळा चुकवून मी राजवाड्यातून बाहेर पडलो. पण थोडा वेळ उन्हात भटकताच मी दमून गेलो. पलीकडेच एक सुंदर वृक्ष आपला पर्णभार पसरून उभा होता. त्याच्या सावलीत माझे शरीर सुखावले. आईच्या पदराखाली हसत हसत झोपी जात असल्याचा भास झाला मला. निघताना त्या झाडाचा नुसत्या नजरेने निरोप घेणे माझ्या जीवावर आले. मी त्या वृक्षाला एक फांदीवर डोके ठेवून घट्ट मिठी मारली. त्या रात्रीपर्यंत माझे जग असे होते. ते एक अद्भुत आणि रमणीय स्वप्न होते. कुणाचाही राग आला तर झरझर झाडावर चढावे आणि तिथून देवबाप्पाला हाक मारावी आणि हाक ऐकून तो लगेच खाली येईल आणि त्या अपराधी माणसाला शिक्षा करेल, अशी श्रद्धा बाळगणारे जग होते ते.
पण कितीही गोड, कितीही अद्भुत असले तरी एक कळीचे मिटलेले चिमुकले जग होते ते. त्या जगाने भ्रमराचा गुंजारव ऐकला नव्हता. सूर्यकिरणाच्या सोनेरी स्पर्शाने ते कधीही पुलकित झाले नव्हते. विशाल आकाशाकडे त्या कळीने कधीच कटाक्ष फेकला नव्हता. देवतेच्या रमणीय मूर्तीचे आणि रमणीच्या कमनीय केशकल्पाचे स्वप्नातही दर्शन झाले नव्हते त्या कळीला. कळी सदैव कळी राहू शकत नाही. आज ना उद्या तिला फुलावेच लागते, मोठे व्हावेच लागते. त्या रात्रीपासून मी फुलू लागलो, मोठा होऊ लागलो. कधी ना कधी यतीला आपण शोधून काढू, त्याला आईच्या भेटीला घेऊन येऊ. तू वडील भाऊ आहेस, हे सारे राज्य तुझेच आहे. भावाभावांनी खाऊ वाटून घेण्याच्या आनंदाचा आता तरी आपण उपभोग घेऊ, असे त्याला म्हणू. केवळ या कल्पनेमुळे माझे बालपण संपले असे नाही. मी 6 वर्षाचा झालो होतो. राजपुत्र म्हणून मला अनेक विद्या आणि कला हस्तगत करणे आवश्यक होते. बाबांनी माझ्यासाठी नाना प्रकारच्या गुरूंची योजना केली. पहिल्या पहिल्यांदा ते सारे मला माझे शत्रू वाटत. मला मल्लविद्या शिकवणारे गुरु एखाद्या राक्षसासारखे दिसत. ती विद्या शिकवण्याचा त्यांचा अधिकार त्यांच्या शरीरावरूनच सिद्ध होई. पण भल्या पहाटे उठायचा आणि आखाड्यातल्या मातीत लोळायचा कंटाळा येई मला. पहिले काही दिवस अंग असे दुखे की सांगून सोय नाही. मी आईपाशी कुरकुर केली. ज्याला पुढं राजा व्हायचंय त्यानं हे सारं सोसायला हवं, अशी तिने माझी समजूत घातली. मला राजा व्हायचंय हा मंत्र मी मनाशी घोकू लागलो. प्रथम प्रथम मल्लयुद्धात माझ्या वाट्याला हटकून पराभव येई. आपल्याला ही विद्या कधीच साध्य होणार नाही या विचाराने माझे मन खटू होई. पण माझे गुरु मला धीर देत. ते म्हणत, तुझ्या एवढा मी होतो तेव्हा मी नुसता लोण्याचा गोळा होतो. आता माझा दंड पहा, लोखंडाची कांब विसविशीत वाटेल तितकी घट्ट झाली आहे. त्या 7-8 वर्षात किती किती गुरूंनी, मित्रांनी, ग्रंथांनी माझ्या शरीराला आणि मनाला आकार दिला. मला 14वे वर्ष लागले तेव्हाची गोष्ट. आरशापुढे उभं राहून स्वतःच्या सुदृढ, मोहक आणि घाटदार शरीराकडे मी अतृप्त डोळ्यांनी पाहत होतो. त्या प्रतिबिंबाचा पृष्ठबाहू धरून जोरजोराने हलवावा इतकेच नव्हे तर त्याच्यावर डोके ठेवून स्वस्थ झोपी जावे अशी कल्पना अकस्मात माझ्या मनात आली. इंद्र वृत्राचा वध करून परत आला आहे आणि महालात इंद्रराणीच्या बाहूवर मस्तक ठेवून विश्रांती घेत आहे असे चित्र मी पाहिले होते. ते मला एकदम आठवले.
अशा कल्पनात मद्यासारखीच मोहक धुंद असते. त्या धुंदीत मी किती वेळ तसाच उभा होतो कोण जाणे. मी दचकून वळून पाहिले. कोणीतरी बोलत होते. आईचे शब्द होते ते. आई म्हणत होती, पुरुषसुद्धा स्वतःकडं घटकानी घटका पाहत राहतात म्हणायचे. मला वाटत होतं बायकांनाच काय तो आपल्या रूपाचा गर्व असतो. येऊ मोठा झालाय आता, हे पाहिलं तर काय म्हणेल तो. वळून पाहिले नसते तर आई तशीच बोलत राहिली असती. माझी मुद्रा दिसताच अगं बाई असा उद्गार काढून ती थोडीशी लाजली. मग स्वतःशीच हसली. जवळ येऊन माझ्या पाठीवरून हात फिरवीत म्हणाली, येऊ, हा हा म्हणता किती रे मोठा झालास तू. माझीच दृष्ट लागेल बाबा तुला. तू पाठमोरा उभा होतास, मला वाटलं तिकडचीच स्वारी आरशापुढे. ती मध्येच थांबली. तिचे डोळे भरून आले. माझ्याकडे पाणावलेल्या डोळ्यांनी पाहत ती म्हणाली, माझी एक काळजी दूर झाली. काळजी? इतक्या वर्षात तुझ्याशी बोलले नव्हते, पण माझं मन सारखं धगधगत होतं. तू हस्तिनापूरची पट्टराणी आहेस आई. एखाद्या दरिद्री ऋषींची किंवा दुर्दैवी दास्यूची पत्नी नाहीस. तुला कसली आली आहे काळजी? मी आई आहे रे येऊ. आई ही प्रतिबिंब पाहून हसली. क्षणभर गंभीर होऊन ती म्हणाली, ते खरं आहे रे, पण ज्याच्या कळशातला अमृताचं विष झालेलं आहे त्याला दुसऱ्या कळशाची काळजी वाटू लागते. आई यतीविषयी बोलत आहे हे उघड होते. मी अगदी लहान असताना आपले हे दुःख तिने मला सांगितले तेव्हा मी ते दूर करू शकत नव्हतो. आता मी मोठा झालो होतो. मल्लविद्या, धनुर्विद्या, अश्वारोहण, युद्धकला या सर्वात मी निपुणता संपादन केली होती. यतीचा शोध करायला आर्यवर्तभर फिरायला मग आता कोणतीच अडचण नव्हती. मी आईला म्हटले, आई, तू बाबांची संमती मिळव. मी सारी पृथ्वी पालथी घालून यतीचा शोध करतो आणि त्याला तुझ्या दर्शनाला घेऊन येतो. तिचे ओठ हलले, पण डोळे पाणावले. मन शांत करण्याचा प्रयत्न करीत ती म्हणाली, वेड्या, तुला यतीचा शोध कसा लागणार? आज अचानक तो माझ्यापुढे येऊन उभा राहिला तर मलासुद्धा त्याची ओळख पटणार नाही. तू तर त्याला कधीच पाहिले नाही. पुढील भाग ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.